छा चेम
असं आहे की दरवर्षी शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस जो सत्तावीस जुलैला आहे, त्यानिमित्ताने दिंडोशी विधानसभेमध्ये अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. गुणवंत विद्या सत्कार आहे, रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, असे अनेक कार्यक्रम जे आहेत त्यामध्ये आजचा विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार अशा कार्यक्रमाचं आयोजन आज या शाखेचे शाखाप्रमुख धानुका यांनी केलं होतं. यासाठी माझ्यासोबत शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत आणि आजपासून या कार्यक्रमाची मालिका सुरू आहे. उद्याही कार्यक्रम आहेत, परवाही कार्यक्रम आहे, रविवारी देखील कार्यक्रम आहे आणि त्यामुळे उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्त हा पूर्ण आठवडा हा एक सामाजिक उपक्रमाचा आठवडा म्हणून या दिंडोशी विधानसभेमध्ये आम्ही दरवर्षी साजरा करतो आणि त्यानुसार हे कार्यक्रम.
दरवर्षी या निमित्तानं करत असतो आणि हा कार्यक्रम करण्याच्या मागचा एकच मानस असतो की दिंडोशी विधानसभेमध्ये शिकणारे आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक शैक्षणिक मदत म्हणून आम्ही पक्ष म्हणून त्यांच्या मागे कसे खंबीरपणे उभे राहू शकतो, त्या निमित्तानं आम्ही हा वह्या वाटपचा कार्यक्रम करत असतो. मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये भरपूर राजकीय पक्ष काम करतात, राजकीय नेते काम करतात, पण विद्यार्थी ही वोट बँक नसल्यामुळे विद्यार्थ्यांकडे नेहमीच दुर्लक्ष केलं जातं आणि आम्ही त्या नजरेनं न पाहता दिंडोशी विधानसभेमध्ये राहणारे प्रत्येक घटक त्याची सेवा आम्ही मनापासून केली पाहिजे. मग ते विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, प्रत्येक घटकापर्यंत आमचा पक्ष पोचला पाहिजे या मानसिकतेने आम्ही काम करतो आणि त्यानिमित्तानं आज वह्या वाटपचा कार्यक्रम आज आम्ही आयोजित केला
तसंच त्यांनी आज वक्तव्य केलं, भाजपावरती त्यांनी आरोप.
आहे की मुंबई महानगरपालिकेमध्येचा कारभार हा प्रशासक राज्य चालल्यानंतर कशा पद्धतीनं चालू आहे पूर्ण मुंबईकर जनतेला माहीत आहे आणि कशा प्रकारचे घोटाळे या मुंबई महानगरपालिकेत चालू आहेत, जनतेचा पैसा हा कशा पद्धतीनं उडवला जातो आहे, रस्त्यांची अवस्था काय, मुंबई महानगरपालिकेकडनं येणाऱ्या ज्या सुखसुविधा आहेत ते देखील जनतेला बरोबर पोचत नाही आहेत जनतेपर्यंत, हे सर्व सामान्य मुंबईकरांना माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा कधी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होईल तेव्हा जनता त्यांना बरोबर आपल्या मतांच्या रूपानं उत्तर देईल.